माजी खासदार उन्मेष दादा यांना विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवून आपण दादांचं स्वागत करायचं आहे.
आपण सगळेजण आदरणीय बच्चू भाऊंचे मनोगत ऐकण्यासाठी आतुर आहेत. तुमचे चेहरे सांगतायत मला. आपण कायम बोलतो, मी त्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. केवळ तीन मुद्दे आपल्या पुढे मांडतो. आज जन आक्रोश जो काही आज शेतकऱ्यांचा आपण या ठिकाणी करतोय, या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सगळ्यांमध्ये उपस्थित राहिलेले खऱ्या अर्थानं शेतकरी, दिव्यांग यांच्यासाठी आयुष्य त्या ठिकाणी पूर्णपणे समर्पित करणारा एक भिडू bacchukadu आज आपल्यामध्ये आलाय. टाळ्या वाजून आपण चाळीसगावच्या भूमीत त्यांचं स्वागत करूया. शेतकरी आक्रोश समितीचा विचार हा खऱ्या अर्थानं काही शेतकऱ्यांनी मांडला की आपल्या प्रश्न सुटत नसतील तर आपण झेंडा बाजूला ठेवून एकत्र येऊ शकतो का? आणि त्यावर आमचे गुलाबराव वाघ साहेबांनी पहिले संमती दाखवली की म्हटले ना पक्ष ना झेंडा, शेतकरी अजेंडा, या मुद्द्यावर आपण सगळे एक येऊ. आणि भाऊ, आम्ही काही शेतकरी, काही पुरस्कार प्राप्त, प्रामाणिक मातीशी नाळ असलेले काही पुरस्कार विजेते शेतकरी आणि राजकीय पक्षातले आम्ही केवळ त्या 100 मध्ये 10 लोक होतो. अशा 100 लोकांची बैठक झाली आणि सगळ्या समविचारी संस्था, संघटना, मग शेतकरी संघटना असेल, स्वाभिमानी असेल, महाराष्ट्र असेल, शेकापा असेल, मनसे असेल, काँग्रेस असतील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, सगळ्या छोट्या मोठ्या संस्था, NGO, even though सत्ताधारी पक्षातले पण काही त्या ठिकाणी नेते, मग ते शिंदे गटाच्या असू द्या, भाजपाच्या असू द्या, त्यांनी देखील सांगितलं की आम्हाला देखील मर्यादा येतात, पण जर या व्यासपीठावर जर आपण लढा देऊ तर आपण एकत्र येऊ. आणि त्या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो की बच्चू भाऊंनी त्या मोर्चाला नेतृत्व केलं आणि आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने आक्रोश त्या ठिकाणी केला. मी यासाठी 2 मिनिटात तुम्हाला त्या मोर्चाची पार्श्वभूमी सांगतो. तुम्हाला असं वाटतं काय खरं नाहीये, मतांसाठी एकत्र बोलवतात, स्वार्थासाठी एकत्र बोलवतात, यांना पोळी वाजवायची म्हणून एकत्र बोलवतात, पण नाही. ही आजची सभा असेल, जळगावचा मोर्चा असेल किंवा या पुढची लढाई असेल, कुठल्याही पद्धतीने 1% त्याला राजकारणाचा लवलेश किंवा मतांची लढाई, तुम्ही तुमच्या तुमच्या संघटनेचे, पक्षाचे कामं करा, तुम्हाला कुठे करायचे मतदान करा, पण शेतकऱ्यांसाठी आपण मनापासून, अंतकरणापासून सगळे मतभेद बाजूला ठेवून एकत्र येऊ शकतो का? आणि त्या हेतूने त्या मोर्चाचं आयोजन केलं. आणि बघा यश काय मिळालं, तुम्हाला 2 मिनिटं सांगतो की ज्या फळ पिकावर आधारित विमा योजनाचे त्या ठिकाणी हवामानाचा डेटा घ्यायचा होता भाऊ, दुर्दैव बघा भाऊ, ज्यावेळेस तुम्ही आपण धडक दिली, तुम्ही कलेक्टरला विचारलं. शेतकरी बांधवांनो, मी यासाठी सांगतो, थोडं लक्षामध्ये घ्या. सगळ्यांना घाई असते, कोणाचं दूध, कधी जेवण, स्वयंपाक, आज थोडा तासभर द्या शेतीसाठी, घाई करू नका. फक्त बच्चू ऐकायचं, मी एक 3 मिनिटं बोलेल आणि बच्चू आपल्याशी बोलतील. तुम्हाला सांगतो, तर हवामान मापक यंत्राचा करारच संपलेला होता, 3 महिने झाला.
आणि पालकमंत्री आणि गिरीश महाजन सांगत होते 28 तारखेला आम्ही पैसे देऊन देऊ म्हणे. वा रे वा सरकार! अरे ज्यांच्या भरोशावर तुम्ही आम्ही आहोत की निवडून दिलेले जागले म्हणतो ना आपण त्यांना, जागले, निवडून दिलेले आपले सालदार मालदार झालेले. आता यांना खरं अपेक्षित काय होतं की वेळेवर बैठका घेतल्या असत्या. जर हवामानाचा डेटाच त्यांच्याकडे नव्हता, तर करार 3 महिने झाले संपलेला होता. कुठल्या बेसिसवर तुम्ही म्हणत होते की 28ला पैसे देऊ? मोर्चा धडकला. पत्रकार बंधू आहे, सजग या ठिकाणी आलेले सगळा परिवार आहे, तुम्हाला सांगतो. आणि मग जागे झाले आणि बच्चूभाऊ मग तिसऱ्या दिवशी लगबगीने करार केला आणि तो डेटा घेतला आणि चौथ्या दिवशी 162 कोटी राज्याचा विमा टाकला. त्यांना कळालं जर आता आपण यांना जर त्या ठिकाणी न्याय दिला नाही तर हे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आले, पुढच्या वेळेस मंत्र्यांच्या घरी जातील का काय, ती भीती वाटली. आणि गुलाबराव पाटील बोलून बी गेले आमचे, त्यांची तर बंबेरी उडून गेली. त्यांना वाटलं का आता बच्चू पाळधीला येतात. जाऊन आले शेतकऱ्याचा पोऱ्या, जाऊन आला पाळधीला, तुम्हाला सांगतो. आणि मग खासदार तर बिचारा त्या काय बिचारा कटपुतली ते बिचारा आपल्या त्या त्या बिचारा इथं बाहुली भरतात ते हे चावी आणि ते चालते बिचारे. त्यांना माहीतच नव्हतं की राज्याचा पीक विम्याचा हप्ता भरला नाही तरी केंद्र सरकार द्यायला तयार आहे. पण आम्ही जेव्हा खासदार होतो तेव्हा असा निकष होता की राज्य भरेल मग केंद्र देईल मग विमा परतावा मिळेल. अरे पण त्याचा प्रस्तावच गेला नव्हता. आणि मग आंदोलनाच्या दिवशी आम्ही त्यांना सांगितलं की प्रस्ताव पाठवा, केंद्र सरकार देईल. राज्याच्या आधी आता केंद्राचे पैसे येत आहेत आणि केळी पीक विमा धारकाला 450 कोटी रुपये या अडचणीच्या काळामध्ये दिवाळीच्या आधी देण्याचं पुण्य या शेतकरी आक्रोश समितीला आज मिळालं. याचं यश आज त्या ठिकाणी झालं बाबांनो. केळीला न्याय देता आला, परंतु कापूस, तूर, उडीद, मूग, सोयाबीन, मका, ज्वारी याचं दुःख तुम्हाला सांगतो भावांनो की ज्या 2 वर्षापूर्वी प्रधानमंत्री पीक विमा योजना 1 रुपयाचं कवच आपल्याला होतं, आठवतं ना? 1 रुपयाची योजना होती का नाही? आणि असं नको व्हायला झालं, मी बोलतो काहीतरी. तुम्हाला सांगतो की त्या पीक विम्याचे 3 निकष होते, लक्षामध्ये घ्या तुम्ही. षडयंत्र काय केलं जातंय लक्षामध्ये घ्या, शेतकऱ्यांच्या भावनाशी कसं खेळलं जातंय लक्षामध्ये घ्या. 3 निकष होते. पहिला निकष असा होता की 21 दिवस जर पावसाचा खंड झाला तर कापसाचं उत्पन्न, तूर, उडीद, मूग, सोयाबीन, मक्याचं उत्पन्न घटलं तर 25% अग्रिम रक्कम तात्काळ शेतकऱ्याला दिली पाहिजे. हा पहिला निकष होता. मला आठवतं मी पहिली बैठक घेतली, हवामान मापक यंत्राकडनं मी डेटा घेतला, पाठपुरावा केला आणि आपल्या जिल्ह्यातल्या 125 कोटी रुपये 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी आले. या आमदार खासदारांनी आजही यावं माझ्या पुढे बोलायला आणि सांगावं की यांचे ट्रिगर काय, निकष काय, यांना काहीच माहीत नव्हतं. मात्र मतदानाच्या पत्र घरी पहिले पाठवले, आम्ही एवढे कोटी मिळून दिले बा. मला हरकत नाही, श्रेय घ्या तुम्ही. ही लढाई श्रेयवादाची नाही पण कर्तव्याची पण आहे.
तुम्हाला सांगतो, दुसरा निकष त्याच्यामध्ये होता की जर वादळ आला, वारा आला, तापमान वाढलं, उत्पन्नात हातात येत असताना काही नुकसान झालं, काढणी पश्चात नुकसान झालं, एका शेतकऱ्याने वैयक्तिक जरी कॉल केला तरी 24 तासात पीक विमा कंपनी येऊन त्याचा पंचनामा करून त्याला नुकसान देण्याची तरतूद होती. आपण 276 कोटी रुपये वैयक्तिक पंचनामा करून आपल्या तालुक्यातले 58,000 आणि आपल्या जिल्ह्यातले 3,60,000 शेतकऱ्यांना आपण ते पैसे मिळवून दिले. 576 कोटी रुपये आपल्याला पीक विम्याचं कवच आपल्या कपाशी, तूर, उडीद, मूग शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आले. कुणाला त्यावर रस्त्यावर यावं लागलं नाही, कोणाला निवेदन द्यावं लागलं नाही. हा सगळा संघर्ष 22-22 बैठक घेऊन आपण केला. पण दुर्दैवाने तुम्ही लक्षात घ्या, 1% राजकारणाचा लवलेश नाहीये. हे जे कवच होतं, निवडणूक झाली आणि यांनी या तिघही कवच, तिघही ट्रिगर काढून टाकले. आज आपल्या जुलैमध्ये 21 दिवसाचा खंड पडला. मी डेटा काढला आता आपल्या जुलैमध्ये 2 महिन्यापूर्वी. आपल्याला काय त्याचं मिळालं हो? मिळाला का रुपये आपल्याला? कवचच काढून टाकले आणि निकषच बदलून टाकले. दुसरा निकष होता वैयक्तिक नुकसानीचा. आज वादळ आलं, गारपीट झाली ऑगस्टमध्ये, वादळ अतिवृष्टी झाली, 1 रुपया नाही. काढणी पश्चात काहींचे बोंड आले होते, काहींचे कपाशी वेचल्या होत्या, मका आला होता. बोंड बघा आता काय राहिलं मक्याचं आणि त्या ठिकाणी कपाशीचे अक्षरशः कोंब फुटतायत बोंडांना. आणि अशा परिस्थितीत त्यांनाही कवच नाही. म्हणजे जे 500 कोटी रुपये आमच्या हक्काचं विम्याचे कवच, जे आमच्या त्या ठिकाणी सुलतानी म्हणजे हे सुलतान जे आमच्यावर अन्याय करतात आणि आसमान म्हणजे जो आसमान जो अन्याय करतो त्या आसमानीवर आम्हाला त्या ठिकाणी पीक विम्याचं कवच होतं, ते पण काढलं. म्हणजे आसमानी पण संकट आणि सुलतानी पण संकट आमच्या शेतकऱ्यावर आलं. ते कवच काढल्यावर एक माईचा लाल शेतकरी बोलला नाही या आमदार की हा कवच पूर्ण करा. एक बोलला नाही सभागृहामध्ये, एक अधिवेशन झालं, एक बोलला नाही. आणि मग आता मात्र त्या शेतकरी आक्रोश केल्याशिवाय पर्याय नव्हता. आणि म्हणून आपल्याला या लढाईमध्ये जे आमच्या हक्काचं कवच होतं, जे कापूस, तूर, उडीद, मूग, सोयाबीन, मकाला, ते पूर्ववत करा. कापूस उत्पादकांचं 2 वर्षापूर्वी असंच कवच काढलं होतं. भाऊ 2 मिनिटं घेईल फक्त. कापूस उत्पादक, केळी उत्पादकांचं कवच काढलं तेव्हा केळी उत्पादक रस्त्यावर आले. आम्ही होतो सगळे लढलो, संदीप पाटील सगळे शेतकरी. आणि त्यावेळेस ते कवच काढल्याचे परत केले. मुख्यमंत्री त्यावेळेस उद्धव ठाकरे होते, काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं, त्यांनी परत केले ते कवच, निकष पूर्ववत केले. जर कापसाचा शेतकरी रस्त्यावर आला नाही तर आपल्यालाही न्याय मिळणार नाही. आणि म्हणून ते कवच मिळवता येईल का? एक. दोन, हमी भावाच्या संदर्भामध्ये भावांतर योजनेचं आपल्याला चॉकलेट दिलं गेलं. पाचोऱ्याला मुख्यमंत्री आले होते आमचे, भुसावळला आले होते, जळगावला आले होते. आणि त्यावेळेस त्यांनी 4000 कोटी कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना भावांतर योजनेचा म्हणजे कमी भाव मिळाला असेल तो तेवढा दिवस सांगितलं. आपल्या तालुक्यातल्या अजूनही 15,000 शेतकऱ्यांना पैसे भेटले नाही. निवडणूक होऊन वर्ष झाला, पण त्याच्यावर आम्ही पण बोलायला तयार नाही, शेतकरी त्याच्यावर उत्तर कोणी द्यायला तयार नाही. मग त्यासाठी हा आक्रोश करण्याची गरज त्या ठिकाणी आहे. आणि झालं, निवडणूक झाली, विषय संपला, भावांतर संपला. अरे, मध्य प्रदेश सरकारने काल भावांतर योजना डिक्लेअर केली, पाहिली का तुम्ही? हा, पंजाबचं सरकार, ते आम आदमी पार्टीवाले, आपण त्या सरदारजीने चिडवतो, बरोबर आहे ना, फेटावाले? अरे, त्यांनी 50,000 रुपये दिले. ते तर कोणाचं सरकार आहे? आम आदमीचं सरकार आहे. कर्नाटकाचं सरकार एनडीआरएफच्या दुप्पट मदत दिली, ते काँग्रेसचं सरकार आहे. आणि हे मतं मागताना मात्र आम्हाला डबल इंजिनचं सरकार, आमचं ट्रिपल इंजिन सरकार, डायरेक्ट मोदीला. अरे बापरे. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्याला, 1% सुद्धा राजकारणाच्या किंवा कुठल्याही मतांच्या दृष्टिकोनातून न बघता शेतकऱ्यांच्यासाठी आपल्याला जर आपण आक्रोश केला नाही तर या ठिकाणी हे झोपलेले गेंड्याची कातडी त्यांनी पांघरलेल्यांना जर आपण आळ टोचल्या नाही तर तुमच्या आमच्या पदरामध्ये हक्काचं पडणार नाही. आम्हाला फुकट नकोय, आम्ही लाचार नाहीये. आणि म्हणून जी कर्जमुक्ती आमच्या हक्काची आहे त्यावर बच्चू भाऊ विचार देतीलच. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला की पीक विम्याचं जसं केळीला कवच आहे तसं लिंबूला देखील कवच मिळालं पाहिजे. याच्यासाठीचा ठराव आपण या बैठकीतून आज करतोय. लिंबूला देखील कवच मिळालं मला. कांद्याच्या बाबतीमध्ये आता तुम्हाला मांडलं ते निंबाळकरांनी, म्हणजे जेव्हा आमच्या कांद्याला भाव येतो रे येतो, बरोबर आहे का, त्यावेळेस निर्यात करून शेतकऱ्याला पैसे मिळायची वेळ येते आणि हे सांगतात की निर्यात बंदी. ज्या वेळेस कपाशीला भाव मिळण्याची वेळ आली, बच्चूभाऊ तुमचं एक वाक्य आमच्या हृदयावर कोरलं गेलं की महात्मा फुलेंचा शेतकऱ्यांचा आसूड ज्यावेळेस तुम्ही सांगितलं की कसाई जे असतात ना छाटणारे, कलम कसाई की औलाद हे सरकार कसं आहे तुम्ही सांगितलं. एक कलम चालवली, 11% जे शुल्क होतं ते शुल्क जर बाहेरून कापूस आला तर लागत होतं, ते शुल्क काढून टाकलं आणि त्या ठिकाणी हजारो कोटीचा कापूस गठान आपल्या देशामध्ये आला आणि एका रात्रीतून 1200 रुपये कापसाचे भाव उतरले. म्हणजे एक कलम कसाई की अवलाद आमच्यावर राज्य करत असेल आणि त्यांच्याकडे जर आम्ही पाहून जर 80% शेतकऱ्यांच्या भरोशावर विकसित भारताचं 2047चं गोंडस स्वप्न दाखवत असतील, अरे लाजा वाटल्या पाहिजे. बच्चू यांनी पंधरवाडा साजरा केला, आता मोदींचा वाढदिवस ते 2 ऑक्टोबर आणि स्वदेशी मेळावा घेतले. अरे स्वदेशी मेळावा घेतले, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. परदेशाचा कापूस देशात येत होता तेव्हा तुमचा स्वाभिमान कुठे गहाण होता? आमच्या देशात आमचा कांदा निर्यात होऊ शकत नव्हता तेव्हा तुमचं धोरण, तेव्हा त्याच्यावर बोलायला तुमचा स्वाभिमान कुठे गेला होता? आणि म्हणून माझी विनंती आपल्याला की आपल्याला या सगळ्या लढाईमध्ये ई पीक ॲप माहिती आहे, ई पीक ॲप हे काम पूर्ण यंत्रणेचं आहे. आणि खुशाल GR काढले, जर ई पीक ॲप केलं नाही, फार्मर ID ॲग्रीस्टॅक केलं नाही तर तुम्हाला योजना मिळणार नाही. यांच्या बापाची ठेवे का? अरे माझ्या बापाची जमीन आहे, माझ्या हक्काची योजना आहे, मी मालक आहे. आणि हे सांगतात हे काम कोणाचं? यंत्रणेचं. बिचारा शेतकरी, सगळ्यांकडे काही तो फोन आहे का अँड्रॉइड? कोणाकडे फोन नाही, कोणाकडे रेंज नाही. अरे काही गावात तर त्यांना कशा डाउनलोडच होत नाही.
आणि शेतकऱ्याला वनवन करायला लावत अक्षरशः थट्टा करायला लावली. ॲग्री मोठे स्टॅक, फार्मर ID, E पीक ॲप, हे पीक आपण कलेक्टरचं पत्र घेतलं त्या आंदोलनात की यापुढे शेतकरी ई पीक ॲपची नोंदणी करणार नाही, यंत्रणा करेल, आपल्याला एकही टक्का त्याची जबाबदारी नाही. त्याचं लेखी पत्र आपण घेतलं. आणि म्हणून अत्यंत सकारात्मक आंदोलन करत आपण आता पुढे कापूस परिषद, आपण त्या ठिकाणी केळी परिषद घेऊन पुढचे धोरणं जी आहेत ती कशी आपल्याला मारक आहे, त्याला कसं तारता येईल त्याच्यावर आपल्याला जायचंय. पण तत्पूर्वी जर आपल्याला त्या ठिकाणी कर्जमुक्तीचा मार्ग घ्यायचा असेल तर बच्चूभाऊंच्या लढ्याला आपल्याला साथ द्यावी लागेल. जो माणूस 6-6 महिने वर्षभर घरदार सोडून रात्रंदिवस जर पायपीट करत असेल तर शेतकरी जर त्याच्यासाठी रस्त्यावर येणार नसेल तर मला वाटतं आपण शेतकऱ्याचे त्या ठिकाणी पोरं नाही. मला खात्री भाऊ, हा आमचा खानदेश, हा चाळीसगाव तालुका, हा जळगाव जिल्हा हा बच्चूभाऊच्या खांद्याला खांद्याला त्या ठिकाणी लावून लढाईमध्ये असेल. आपण बच्चूभाऊच्या आंदोलनात सहभागी होणार का नाही? सगळ्यांनी हात वर करा आणि मग घोषणा द्या, शेतकरी एकजुटीचा. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.